वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या त्या अपघातग्रस्त विद्यार्थिनीचा उपचारादरम्यान मृत्यू, अतिक्रमणामुळे बळी गेल्याची चर्चा. बार्शी तालुक्यातील वैराग येथे एकतीस जानेवारी रोजी ट्रॅक्टर आणि मोटरसायकलच्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या ऋतुजा अजित मोहिते वय एकोणीस वर्ष राहणार वैराग हिचा आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपचारादरम्यान सोलापूर येथे मृत्यू झाला. ऋतुजा मोहिते हिची सुमारे पंधरा दिवस मृत्यूची चाललेली झुंज आज अखेर अपयशी ठरली. एकतीस जानेवारी रोजी ऋतुजा ही तिच्या काकांबरोबर घराकडे निघाली होती तेव्हा वैरागमधील हिंगणी रोडवर ट्रॅक्टर आणि मोटरसायकलचा अपघात झाला. त्यावेळी ऋतुजा हिच्या उजव्या मांडीवरून ट्रॅक्टरचे चाक गेले तर डावा कान तुटून पडला. त्यानंतर ऋतुजा हिला उपचारासाठी सोलापूर येथील खाजगी दवाखान्यात नेण्यात आले होते. आज अखेर पंधरा फेब्रुवारी रोजी तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हिंगणी रोडवर रस्त्याच्या दोन्ही बाजूला तसेच रस्त्याच्या मधोमध वाढलेले अतिक्रमण यामुळेच ऋतुजाचा मृत्यू झाला असल्याची चर्चा सध्या वैरागमध्ये सुरू आहे. हिंगणी रोड हा तर मृत्यूचा सापळा झाला असून दुकानाच्या समोर आडव्या लावलेल्या मोटरसायकल, दोन्ही बाजूला रस्त्याच्या मध्यापर्यंत आलेले अतिक्रमण याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्यामुळे अपघाताच्या संख्येत वाढ झाली आहे. पुन्हा एकदा अपघातात कोणाचा तरी मृत्यू होण्याअगोदर प्रशासनाने अतिक्रमणे काढावीत अशी मागणी सामान्य नागरिकांमधून होत आहे.